नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. बहुचर्चित प्रसिद्ध व्यापारी अरुण वोरा यांचे अपहरण करणाऱ्या आरोपींना स्थानिक गुन्हे शाखा अकोला यांच्याकडून पाच आरोपींना अटक. गुन्ह्यात वापरलेले वाहन, दोन देशी पिस्तूल व इतर साहित्य असा एकूण साडेतीन लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. तेरा मे दोन हजार चोवीस रोजी अकोला शहरातील व्यापारी अरुण कुमार मगनलाल वोरा हे दुकान बंद करून घरी जात असताना दोन ते तीन अज्ञातांनी जबरदस्तीने पांढऱ्या रंगाच्या कारमध्ये बसवून त्यांचे अपहरण केले होते. रामदासपेठ पोलीस स्टेशन अकोला येथे कलम तीनशे त्रेसष्ट चौतीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अरुण कुमार वोरा यांचे अपहरण करणाऱ्या अज्ञात आरोपीचा शोध घेत होते. जिल्हा पोलीस अधीक्षकांनी एल सी बीला तपासाच्या सूचना दिल्या. त्यानंतर गोपनीय माहितीच्या आधारे दोन पथके तयार करण्यात आली आणि पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी तांत्रिक विश्लेषणाद्वारे मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार आरोपी मिथुन उर्फ मॉन्टी सुधाकर इंगळे, किशोर पुंजाजी दाभाडे, फिरोज खान युसुफ खान, शरद पुंजाजी दाभाडे, आशिष अरविंद गणबहादूर यांना अटक करण्यात आली असून राजा सरफराज खान व चंदू इंगळे दोन आरोपी फरार आहेत. एक करोडच्या खंडणीसाठी अपहरण केल्याचे त्यांनी सांगितले. वोरा यांचा मोबाईल नसल्यामुळे घरी संपर्क होऊ शकला नाही. त्यामुळे शेवटी अपहरण करणाऱ्या आरोपींनी त्यांना धमकावून ऑटोमध्ये बसवून अकोल्याच्या दिशेने रवाना केले आणि आरोपी कान्हेरी येथे असल्याची गुप्त माहिती मिळाल्यानंतर तांत्रिक माहितीच्या आधारे पुन्हा आरोपींचा शोध सुरू करण्यात आला. यामध्ये एकूण पाच आरोपी यांना ताब्यात घेऊन रात्री उशिरा चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून गुन्ह्यात वापरलेली वाहने, शस्त्रे, पिस्तूल व इतर साहित्य जप्त करण्यात आले. रामदासपेठ पोलीस निरीक्षक मनोज बहुरे यांना व्यापारी अरुणकुमार वोरा यांचे अपहरण झाल्याची माहिती मिळताच आरोपीचा शोध सुरू केला. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनंतर अपहरण झालेल्या अरुण कुमारला त्याच्या घरी पाठवल्याची प्राथमिक माहिती मिळाली. यानंतर पोलिसांनी या व्यावसायिकाकडे चौकशी केली असता कान्हेरी सराफ येथील घरात हातपाय बांधून ठेवल्याची माहिती दिली. ही कारवाई पोलीस अधीक्षक बच्चन अकोला सिंग, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी, पोलीस निरीक्षक शंकर शेळके, पोलीस निरीक्षक मनोज बहुरे, पोलीस स्टेशन रामदासपेठ यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक गोपाल जाधवसह स्थानिक गुन्हे शाखा अकोला व कर्मचाऱ्यांनी केली.
पोलीस स्टेशन रामदास पेठचे हद्दीत तेरा तारीख ला रात्रीच्या वेळी बिझनेसमॅन श्री अरुण वोरा याची किडनॅपिंग झाली होती. या किडनॅपिंगमध्ये पुढच्या तपासासाठी S D P O city, P I L C B तसेच पी एस ओ रामदास पेठ याची वेगळी वेगळी टीमने कारवाई साठी आदेशित केले होते. काल रात्री ते बिझनेसमॅन यांना सोडण्यात आला आणि त्यामध्ये P I L C B त्याची टीमने पुढचा तपास करून अद्यापर्यंत पाच आरोपी त्यांना अटक करण्यात आलेले आहे आणि गुन्ह्यामध्ये वापरलेली व्हाईट कलरची गाडी तसेच दोन पिस्टल आणि आणखी एक बाईक हे जप्त करण्यात आलेली आहे. यामध्ये पुढचा तपास सुरू आहे. प्रथमदर्शनीय हे गुन्ह्यामध्ये एक्स्टॉर्शनसाठी किडनॅपिंग केली आहे असं दिसून येत आहे.
किती सर कशासाठी?
यामध्ये आतापर्यंत तपासामध्ये एक कोटीची मागणी ते करणार होते, परंतु असा कोणताही संपर्क फॅमिलीसोबत करण्यात आला नाही असा आतापर्यंत निष्पन्न झालेला आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.